परमादरणीय योगीराजजी महाराज गोसावी यांच्या चरणी दंडवत. हरिभक्तपरायण श्री राजेंद्र महाराज येपरे, अध्यक्ष भिवडी श्री क्षेत्र भिवडी संस्थान. ही मंडळी परंपरा चालवणारी मंडळी आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी आता संपन्न केला जाईल. विनंती राहील, प्रथमतः हरिभक्तपरायण श्री राजेंद्र महाराज येपरे, अध्यक्ष श्री ब्रह्मसंप्रदाय संस्था भिवडी यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. स्वानंद सुखनिवासी श्री थोर सत्पुरुष साधूबाबा महाराज श्री क्षेत्र भिवडी यांची परंपरा चालवणारे महाराज श्री आदरणीय राजेंद्रजी महाराज येपरे, आपण हा परंपरा चालवणारा सन्मान स्वीकारावा. साधूबाबा महाराज श्री क्षेत्र भिवडी महाराष्ट्रींचा जन्म, थोडीशी माहिती यांच्या जीवनाविषयी व्हावी या अनुषंगाने श्री महाराजांचा जन्म 1863 साली श्री सावळाराम बाबा आणि राहीबाई यांच्या पोटी झाला. बालपणापासून असणारी साधुवृत्ती, गुरुवर्य रामभाऊ मास्तर यांच्याकडून त्यांना मिळालेली दीक्षा, 8व्या वर्षापासून त्यांनी तपश्चर्या चालू केली. वयाची 60 वर्ष केलेली अविरत तपश्चर्या, ब्रह्मसंप्रदायाची केलेली स्थापना, ग्रंथ कौस्तुभ श्री एकनाथी भागवतावर असणारे त्यांचं प्रचंड स्वरूपाचं प्रेम, लाखो भाविकांमध्ये ग्रंथाचा प्रचार आणि प्रसार केला. त्या एका ग्रंथासाठी त्यांनी आपली तब्बल 15 एकर जमीन त्यावेळेस घालवली, परंतु नाथ भागवत हस्तगत केलं. यांच्या जीवनामध्ये दोनच गोष्टींना महत्व, एक म्हणजे नाम आणि दुसरी गुरुभक्ती. ती अजूनही अव्याहतपणे ब्रह्मसंप्रदाय संस्था भिवडी असेल किंवा त्यांच्या इतरत्रही मठांवर आपणाला पाहायला मिळते. त्यांच्या समाधीचं हे 50वं वर्ष मोठ्या दिमाखामध्ये आता येत्या डिसेंबर 21 ते 30 मध्ये साजरं केलं जाणार आहे. त्यावर ग्रंथ कौस्तुभ असणाऱ्या एकनाथी भागवताची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यामुळे महाराजांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे.